Good morning. आता सकाळी सकाळी बघा इकडे पाणी बघा किती भरले. आतमध्ये आपल्या इथं पाणी येत नाही, पण इथं पाणी आला, एवढा इथं आला. इकडे बघा. हो म्हणून पडतं माझ्या चड्डी आणतात तशी व्हॉट्सअप बेडरूममध्ये पोपटी कलरची. इकडे बघा, कधी या वर्षीचा पहिल्यांदा पाणी आले इकडं. इकडे बघा, इथं आवरा भरली लागला. मशीन खोलायला लागली नाही तर मशीन पाणी गेलं सगळं. ती वॉशिंग मशीन पण वरती घेतली आणि आपली पाण्याची मशीन पण वरती घेतली. हे बघा, हे सगळं खोलायला लागलं सगळं. इकडे बघा, घाण बघा किती आले. सगळा खतारा वरती, वरचा पाणी सगळा डोंगराचा गटराचा पाणी. इकडे बघा घाण सगळी. हे बघा, पूर्ण संपूर्ण तिकडे कधी जात नव्हता पाणी, त्या साईडला पण पाणी जायला लागलं आता. काय सगळी माती बसली इकडे आज. गाडी पण आपली कशी आहे बघा, घाण झाले रात्री जाम. आता मी उठणार होतो धुवाटी गाडी, परत काय केलं माझ्या मनाला की मी रेलो झोपूनच. हे बघा, आता हे पाण्याचा फायदा उचलले चोर लोकांनी. बघा समोर शटर कसे वाकडे गेले बघा. चोरी या दुकानामध्ये झाले आणि समोरच्या गोप्याच्या दुकानामध्ये पण चोरी झालेली आहे, शटर वाकडे करून. इकडे बघा, पावसाचा फायदा उचलले हे चोर लोकांनी आणि इकडे बघा त्यांनी हे करून टाकला. बघा सुरेखाबाईचा घर, अख्खा घर तिचा पाण्याने भरले बघा. हे बघा पूर्ण तिचा हे सगळा फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू विस्तू सर्व पाण्यामध्ये हे झाले तिचे. पकडा. घरात आतमध्ये पाणी बघा किती आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण किचन पासून सगळा त्यांचा इलेक्ट्रिक डबे बिबे टाकून बघा, सगळा सामान तिचा हे झाला. हीच परिस्थिती सर्व एवढ्या उदूरच्या घरांची आहे. सकाळचा पाऊस तर अजूनपर्यंत तो समजा बंद झाला आहे, पण त्याच्यानंतर काय मी शूटच नव्हता केला, कारण हे बघा टाकीत आपल्या पाणी बघा अजूनपर्यंत घाण तसाच आहे तो पाणी. हे बघा अख्खी टाकी घाण झाली आपली, पूर्ण टाकी व्हाईट सफेद पाणी होता तो कसा लाल झाले बघा, खतोल पाणी झाले सगळा. सगळा काढायला लागेल आणि त्याला आपल्याला आता हे करायला लागेल, कारण इथला पण सगळं साफ करून घेतलंय. परत माती बिती बघा, घाण बिन किती बाहेर आली बघा, इथं कचरा बघा किती आली इथं. हे बघा. मग आता जेवतो आणि चाललोय बाहेर, मग दाखवतो तुम्हाला कुठं बाहेर चाललंय ते मी. जेवलो पटापट जायचं म्हणून, तर कपडे घालू आणि निघू. चला. आता चालल्या शिर्डीला. आम्ही बोललो ना तुला मी कुठे तरी चालल्या, मी चालल्या शिर्डीला आता. मी, रोशन, शब्बू, सुमित आणि राजा, आम्ही 5 जण चाललो यावेळेस शिर्डीला. चला जाऊ आपण, भेटू तुम्हाला आता तिथे रस्त्यात कुठे. आता इथे आनंद हलवायची इथे मी नाश्ता घ्यायसाठी समोसा घेतले मी खायला नाश्त्याला. हा या आता तुम्ही मग खायला.
गाडी असले लांब किती फिरायला कटायला.
आता आधारवाडीच्या पुढं पोचलो आता. या गंधारी ब्रिज आला ना, यो गंधारी ब्रिज जवळल्या.
गंधारी ब्रिज.
आणि इकडं पाण्याने बघा कशी जोर घेतली एकदम.
कुठे चालले सांग आपण.
तेव्हा सांगितलं मी त्यांना आम्ही शिर्डीला चाललोय आता. इकडे बघा गाईस, पाणी बघा समोर.
सुमित दादानी वडापाव खाल्लेले आमचे. आता
हा पाणी बघा फुल एकदम भरलंय. त्या साईडला
सुना माझा फोन असेल मग इकडे दोन्ही.
बघा, इकडे बघा पाणी बघा, त्या साईडून ना या साईडून दिसतं, जाम पाणी आहे.
दोन्ही पण द्या.
भारी ठेवली का अजून?
आगरी तेव्हा राप पोर.
समोर धुका बघा किती आहे इथं. आता घाट वरती चढून आल्या मी. गाडी आता आमची पोचली इगतपुरीच्या, नाही इगतपुरी अजून जाम पुढं, पण आता जस्ट घाट वरती चढल्या. आणि आता इथं आपल्या घाटन देवीचं मंदिर आहे. त्याच्या अगोदर इकडे बघा फॉग बघा किती आहे, जबरदस्त फॉग लागला आहे. अजून येतो काही ना, आणि याच्यापेक्षा जास्त असतं. हे बघा, ह्यो घाटन देवीचं मंदिर. हे बघा समोर आता आली फॉग सिटी.
गाडी पलत ना ना पावसात.
नाही हवे आणि पाण्याच्या या प्रेशरमध्ये पूर्ण धुका बघा किती इथे जबरदस्त.
हवे पाण्याचे
गाड्या दिसायच्या नाही दादा होणार आता.
तुझी गाडी ना पडल्या
पण नाश्त्याचा पॉइंट काय इथेच आहे ना
हवेच्या.
यो राईटचा इथं, हो यो राईटचा, यो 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 इथे यो, हा योच.
मंदिर? यो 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 इथे योच यो.
वातावरण भारी आहे का?
आता फॉग बघ ना किती आहे.
पाऊस द्या मला.
पावसाळ्यात हेच जास्त येतं ना, ढग खाली ना, वरती आहे ना डोंगरावर. आपल्या आता समृद्धी महामार्ग रस्ता इगतपुरीवरनं झाले चालू आता, तो आता चालू झाले. तर आता आपण इथूनच जाऊ, म्हणजे कसं आपला टाइम पण वाचेल त्याच्यामध्ये. इथून पुढं आता टोल लागेल, पहिलाच टोल म्हणजे त्यांचा एंट्री गेट आहे तो. मग इथून स्कॅन होऊन आपण डायरेक्ट पुढं हायवेलाच लागलो समजायचं. मग दाखवतो तुम्हाला, चला आता पुढे. हे बघा समोर बघा, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. हे बघा
बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं.
Left right.
हा आपल्याला राईट राईट जे राईट मार ईशा, यो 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 शिर्डी राईट राईट आहे बघ ना.
हा. कुठे?
यो का राईटला राईट दादा दादा तो बघ ना दादा, समोर बघ, समोर दिसला का?
ये गाडीची मागे ही गाडी नागपूर शिर्डी.
हा हे बघा आपण लागलो आता शिर्डी रोडला या समृद्धी महामार्गावर. पुढे आता टोल बूथ आलाच, बोललो ना तुम्हाला समोरच टोल बूथ आहे.
तिथे ते सिग्नल द्यायला पाहिजे होतं ना रोशन.
हा नाही ना तिथे लिहिली ना तुम्ही बोर्ड बघला ना का तो लेफ्ट साईडला तो आपण हे बघा, हे बघा, यो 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 तो ना यो
आणि मस्त बनवतो.
यो इथे
हो का,
स्कॅन होते ना.
हे बघा समृद्धी महामार्ग लागलेला आपल्याला.
हॅलो, कुठे आहे? बाहेर आलोय मी.
शबू आहे, सुमित भाई आहे आपला, राजा आहे, राजा भाई
हाय.
आपला, रोशन भाई गाडी चालवत आहे.
किती केअरिंग काम करतो.
हा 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 ऑटो पायलट, ऑटो पायलट आहे ना तिला.
हा, याही भाकरी घालते ना आणि
आणि घेत नाही
राधे तो बघ, तो काकाच बरं, तो आपला काकाच बनतो. त्याला विचारतो मी.
महामार्गावर आहे आम्ही. हे बघा पाठीमागे गाडी दिसतात आपली तुम्हाला. तर थांबलो होतो इथं असंच, कारण कंटिन्यू गाडी चालू होती ना आता, म्हणून त्यासाठी तिथे थांबलो. कारण डोळ्यावर सरळ तर याचा रस्त्याचं हे पूर्ण येतं ना, सदर नजर आपली समोरच होतं, त्याच्यामुळं आम्ही गाडी थोडा ब्रेक केला 5 मिनिटाचा न थांबलो. सगळं काय करतोय चॅटिंग काय, ही लोकं दोघं गाडीनं दोघं मस्तपैकी बसल्या. हे बघा यो समृद्धी महामार्ग, नुसतं लांबच लांब, काहीच नाही रस्त्यामध्ये इथं. चला भेटू आता नंतर. हे बघा आता आपण पोचलो शिर्डीच्या टोल नाक्याजवळ, कोपरगावच्या, शिर्डीच्या ना म्हणजे कोपरगावचा टोल नाका. आता तो लावतो यो तिथं रोल स्कॅन.
कुठं?
कुठं?
हा हा इथेच आहे, इथे इथे इथेच होता समोर. हे बघा यो रस्ता गेला सरळ लेफ्टला शिर्डी कोपरगावला. आपण आता कोपरगाववरून लेफ्ट मारू, सॉरी लेफ्ट बोलतो, सरळ शिर्डीला जाऊ आपण आता.
वातावरण एक नंबर दिसतोय रे इकडं.
पाठ खोल दादा.
रस्ता वगैरे मस्त बनवला, पण त्यांनी ना ते जे खालती जे नावांचे नोटिफिकेशन बोर्ड जे आहेत ना ते त्यांनी खाली लावल्यान आणि ते छोटे लावल्यान.
बोर्ड लावलेत ना छोटे छोटे.
त्यांनी ते आहे ना डिस्प्लेला जे फोटो हे बोर्ड लावला पाहिजे होते ना ते मोठे लावायला पाहिजे होते, त्यांनी वरती हाईटला लावायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कसं माणसाला बरोबर दिसायला पाहिजे होता का इथून लेफ्टला कोपरगावला आणि इथून सरळ शिर्डीला. ते थोडं दुरुस्ती केली ना त्यांनी तर मग काय कोणाला कोणी विचारायची पण गरज नाही लागणार. हे बघा आपण आता किती फिरून चाललोय बघा, असं फिरून डायरेक्ट इथून आता शिर्डी माझ्या मते आता इथून आपल्याला 6 ते 7 किलोमीटर फक्त. भेटू आता शिर्डीत पोहोचल्यावरच. पौर्णिमेच्या निमित्तानं इकडे बघा इथं किती पालख्या चालल्यात बघा रोडला. आणि पण इकडं पावसाचं एक थेंबही नाही, पूर्ण रस्ता सुकलाय बघा. ही पब्लिक बघा चालते ही.